नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला या ठिकाणी मोकळा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. पण देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला असं काय घडत आहे की ज्याच्यामुळं आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 5000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला 100% मोकळा. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 5000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला अखेर मोकळा. पण देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला असं काय घडत आहे की ज्याच्यामुळे आता देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला 100% मोकळा. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या घडामोडी घडत आहेत, त्याच्यामधील कोणत्या अनुकूल घडामोडी आहेत की ज्यामुळे नजीकच्या भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग या ठिकाणी होत आहे मोकळा. आणि तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा एक सवाल असेल की जर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा 5000 होण्याचा मार्ग जर मोकळा झाला असेल तर मग देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव 5000 पार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सर्वात प्रथम सोयाबीनची भाव पातळी कशी आहे ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सीबॉटवरती $10 प्रति बुशेलच्या आसपास आहे. आणि लक्षात घ्या, खालच्या स्तरावरून आपल्याला सीबॉट वरती जो सोयाबीनचा भाव आहे त्याच्यामध्ये 100% सुधारणा होताना दिसणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर या ठिकाणी विचार केला तर लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव असणार आहे तो 31 डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 100% $10.50 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव जर इथपर्यंत गेला तर तुम्हाला सांगतो 100% याचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला मिळणार. जी सध्याची भाव पातळी 4000 ते 4500 दरम्यान यात 100 ते 200 ची तेजी येणार. पण 5000चा भाव कसा मिळणार? तर लक्षात घ्या, महायुतीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळालं, म्हणजे आपल्या या असणाऱ्या पावन मायभूमीमध्ये. याच्यामुळं आता या ठिकाणी एक तर पहिली महत्वाची गोष्ट काय घडणार की महायुती डिसेंबर महिन्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव वाढीसाठी म्हणजे कास्तकार बांधवांसाठी अनुकूल निर्णय घेऊ शकते. यापैकी पहिली गोष्ट म्हणजे 4892 रुपये प्रति क्विंटल या दरानं हमी भावावरती तुफान खरेदी डिसेंबरमध्ये होईल. आणि त्याचबरोबर जर सरकारनं एक सर्वात महत्वाचा महानिर्णय म्हणजे सोयाबीन निर्यातीवरती जर अनुदान जाहीर केलं तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्याला सोयाबीनचा भाव येत्या 1 ते 2 महिन्यात, म्हणजे एक महिना याच्यामुळे म्हणतो की सरकार निर्णय घेतला त्याचा परिणाम व्हायला काही वेळ लागतो, म्हणून 31 जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 5000 व्हायला काहीही हरकत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर मायबाप कास्तकार बांधवांनो एकच विनंती करतो, एवढे दिवस थांबलात आणखीन 2-3 आठवडे थांबा, कारण सरकार ॲक्शन मोडवरती ते निर्णय घेणार, याचा परिणाम 15 डिसेंबर नंतर होणार. म्हणून एवढं थांबलं तसं बिलकुल थांबा, तुम्हाला कमीत कमी 300 ते 500 तेजी दिसू शकते आणि 5000चा पल्ला आपल्यापासून जास्त अंतरावरती नाही, लक्षात घ्या. हां, 5000च्या वर गेल्या भाव काय टिकणार नाहीत, पण 5000 भाव मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि 31 जानेवारीपर्यंत सूत्रांच्या माहिती अनुसार देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो 5000 पार. त्यामुळे विक्रीचा विचार सध्या टाळा. 4500च्या वर जर सोयाबीनचा भाव 15 डिसेंबर नंतर मिळाला तर तिथून पुढे मग आपल्या गरजेनुसार आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर कुठेतरी वाटते मला आपला होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात काय राहणार सोयाबीनचा भाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.